का रे रंगा? हा बोल ना बिल्ला. कसं मग लालाला सांगतात काय म्हणलं? हे लेकराला का शंभर टक्के वावरात गेले भाऊ, आंबे उजळाले, रातचा टाईम आहे. लालाला म्हणलं आपण सांगून द्यायला पाहिजे आधीच. बिल्लाले का मले बी तसंच वाटू राहिलं. काहून का लाला म्हणलं आपल्यावर भडकाचा, आपण हा म्हणलं गावातले गुप्तचर, आणि आपण जर माहिती दिली नाही तर मग लाला म्हणन ना आपला काय फायदा म्हणून. रंगाले का बरोबर बोलू लागला तू. आणि आपण जर लालाला हे बातमी दिली ना, आणि हे बातमी जर म्हणलं खरी असली, आपल्याला का इनाम आहे भेटते, ध्यानात ठेवतो. पण नाही का बिल्ला, कुठे म्हणलं वावरापर्यंत पोहोचले असेल का बा, एक अंदाज समजा आपला, आणि ध्यानात ठेवजो. गोट्याले का माहीत झालं हे आपण लालाला सांगितलं म्हणून तर आपली बी खैर नाही म्हणलं बाबू. ते पोट्टे फक्त दिसायलाच लहान आहे म्हणलं, त्याचे कारनामे का भल्ले मोठे आहे बरं. नाही वावरापर्यंत पोहोचले असेल का पण ते?
अरे क्या बटे गोटे, साला कितना दूर है बे वो खेत लाला का? क्या बटे, कौन से रास्ते से लाया बटे तू? इतना नदी नाले से ला, लाते रहते क्या यार? सीधा रास्ता नहीं था क्या रे? अबे तो साला तू जास्ती काय को बोलून राहिला? हाँ, तेरे को अगर रास्ता माहित होता तो फिर क्या बोलते हो, अ, तू क्यों नहीं क्या बोलते घेऊन गया उधर? हाँ? तेरे को मैं क्या किती वेळ का देख रहा, तू पटर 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 कर रहा, तो ये रास्ता तो चांगला नहीं रास्ता, क्या हो गया है इस रास्ते को? अरे बाबा पांडे, तेरे को हिंदी नहीं आता तो हिंदी मत बोलना रे, हिंदी की चिंदी काय को कर रहा तू?
हे पा, निरा जोडे मारायच्या लायकीचे हा म्हणलं तुम्ही दोघे बी, माहित आहे का तुम्हाला? अबे जंगलातही बी म्हणलं त्या लालाचे गुप्तचर माणसं फिरत राहतात ना. हा गावातही बी का इतका मोठमोठ्यानं आपण कल्ला केला, हा? आंबे चोरायला जाऊ, आंबे चोरायला जाऊ, झालं असेल ना. अबे लालापर्यंत गोष्ट गेली असेल म्हणलं, ध्यानात ठेव जा बाबू, लाला होय म्हणलं ते.
माय भी येईल हर गोष्ट सांगा लागते का म्हणा? हे का लहान लेकर आहेत का बे? का पहिल्यांदा चाललो आपण आंबे चोरी करायला? हा गावातला का एवढा मोठा बाजार करून ठेवला कामना धाम, लालाला का सापडलो ना आपण, बस आपल्या नावाचा म्हणलं रिपोर्ट देऊन टाकते.
हॅलो लालाजी, लालाजी, अहो घरी आहे का म्हणलं?
नाही ना लालाजी, या वर्षी म्हणलं इलेक्शन हाताच्या बाहेर जाताना दिसू राहिलं. हो, विरुद्ध पार्टीचं म्हणलं लय कट कारस्थान चालू आहेत ना, गावात कामं करणं काय, हे करणं काय, ते करणं काय, आणि पैसे खाणं चालू आहेत ना, म्हणजे गावच्या जनतेच्या म्हणलं लक्षात नाही येऊ राहिले तर.
नाही का चिन्या, बाकी म्हणलं हे बरोबर बोलू लागला तू. गावची जनता का जरा म्याड दिसते मला. बाबे मिळाले का गावात किती कामं केले बे? हा तरी म्हणलं तू सांग, त्याला का सुखदेव पाटलाला हे निवडून देऊ लागले, या लाला होता म्हणून म्हणलं गावात एवढी प्रगती झाली, नाही तर तू मला सांग एवढी प्रगती शक्य होती का?
नाही खरंच ना लालाजी, आता आमच्या डोळ्यासमोरची गोष्ट आहे ना, किती तुम्ही रोड काय केले, ग्रामपंचायत काय बनवली, पाण्याची टाकी काय आणली गावातनी, एवढं सगळं म्हणलं त्या सुखदेव पाटला नाही आणलं ना, आम्हाला माहित आहे ना. आणि आम्हाला म्हणलं या वर्षी लालाजी सरपंच पाहिजे, विषय खतम.
अरे ओ लालाजी, लालाजी, अरे हाय का म्हणलं घरी? अरे ती बहीण आवाज तर रंगाबिल्लाचा वाटू राहिला आहे. बारक्या जरा गेटवर जाऊन पाय रे, रंगाबिल्ला आला वाटते. अर्जंट काम असेल तर भेट म्हणा, नाही तर मग तुला सकाळी भेटते म्हणा. लाला जाय बरं.
ठीक है हुजूर.
आता या टाइमले कसे काय आलेत म्हणा हे?
काय माहित काय काम काढलं तर.
हं, का रे बा रंगा बिल्ला, काय काम काढलं म्हणते लालाजी? थोडी म्हणलं अर्जंट मीटिंग चालू आहे म्हणते, जर अर्जंटचं काम नसन तर सकाळी भेटा म्हणते.
अरे नाही रे बा चंकू मंगू, अर्जंटचं काम आहे म्हणलं, नाही तर एवढा रात्र याची काय गरज आहे आम्हाला? लालाला सांग अर्जंटचं काम आहे म्हणा, भेटाच लागते म्हणा.
आणि आमच्या कानावर टाका लागते रे बाबा, ते शिवाय अंदाज जात नाही म्हणलं आम्ही लालाजी पशी. एक तर त्याची जरा अर्जंटची मीटिंग चालू आहे. हो आता लालाजीनं सांगितलं म्हणे पहिले बाहेर जाऊन पाय आणि अर्जंटचं काम असेल तरच म्हणे घरात घेऊन ये, नाही तर त्याला सांग म्हणे की सकाळी भेट म्हणून.
अबे जरा म्याड हा का बे तुम्ही बयाड कुत्र्याचे हो? तुम्हाला सांगू राहिल ना अर्जंटचं काम आहे म्हणून, ते लालाजी शिवाय कोणाला सांगू शकत नाही. हो रिक्षी काम आहे ना ते, हा आणि आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे ना ते, म्हणलं लालाजीला सांगा लागते. चल सरक बरं तू. हम्म का रे बा रंगा बिल्ला, असं कोणतं एवढं अर्जंट काम काढलं ते एवढं रातचं भेटायचं काम पडू राहिलं? काही मॅटर गिटर झालं का म्हणलं? काही कांडगिंड करून बसले का बे दोघं बी? अरे काय सांगू लालाजी, जे नाही व्हायचं तेच झालं म्हणलं. आज दुपारची गोष्ट होय, आम्ही जरा चौकात नाही होतो बसून याटो मागं, मग तिथं गोट्या आणि त्याचे मित्र त्यानं प्लॅनिंग बनवली म्हणलं की आपल्या अमराईतले आंबे चोराचे म्हणून आणि निकाल आमराई उद्ध्वस्त करून टाकायची बा मग असा त्यानं प्लॅन बनवला. काहून का तुम्ही मागच्या वर्षी त्या गोट्याला मारलं होतं ना, त्याचा बदला घ्यायचा आहे म्हणते त्याले. <laughs> अबे लेका रंगा बिल्ला लेका, एक नंबर बातमी आणली म्हणलं तुम्ही. मी लेका या दिवसाची वाटच पाहुना. मागच्या वर्षी हुकला म्हणलं त्या गोट्यान त्याची गँग, हो या वर्षी म्हणलं नाही त्याले पोलिसाच्या ताब्यात दिलं ना तर मले म्हण. हो आता सांग, अं, काही चालले ते, काही चालले म्हणलं वावरात नाही आपल्या? अहो काही चालले काय लालाजी, मी तर म्हणतो ते पोचले असतील. असं का, पोचले असतील आहे ना? बर बेटा, या वर्षी सापडले रे, मागच्या वर्षी हुकलेत ते. मजाक नाही पा, याच्यामुळं मी मागच्या वर्षीचं इलेक्शन हरलो म्हणलं. हो आता यावेळेस तर आपल्याला बदला घ्याच लागते. आणि म्हणलं इलेक्शन बी जिंका लागते ना. मागची पंचवार्षिक राजा मी सरपंच होऊ शकलो नाही, पण हे पंचवार्षिक आपल्याला सरपंच होणं आहे म्हणजे होणं आहे. आता तुम्ही एक काम करा, काही लोक माझ्या संग वावरात चला आणि तुम्ही रंगाबिल्ला पोलीस स्टेशन मध्ये जा आणि त्याच्या नावानं तेवढा रिपोर्ट देऊन टाका.
अरे का रे बा पांडू हवालदार, जवळपास का एक महिना झाला ना, एका केस नाही आली आपल्यापाशी. अशानं म्हणलं आपलं घर कसं चालन रे बा? निरा सरकारच्या पगारावर घर चालत नाही ना, जरा खाय खोदळ पाहिजे बाहेरून इथून तिथून, जरासं एखादी केस पाहिजे रे बा.
अरे काय राजो साहेब, आपली पोस्टिंग अशा गावात झाली ज्या गावाला मला कुत्रे हुकत नाही ना. तुम्ही सांगा, ज्या गावात काही मोठमोठे साधनच नाही आहे तिथं म्हणलं चोऱ्या गुंडागर्दी हे काम कसे होतील? लोकांना राजा खायची सोय नाही आहे आणि लोक काही भांडण करतील, सांगा बरं.
अबे कुठं लेका माझी पोस्टिंग त्या दिल्ली सारख्या सिटीमध्ये होती. रोजचे लेका दोन तीन एन्काउंटर करत जाऊ मी, हा चार पाच केसा सॉल्व करत जाऊ, बम पैसा कमावत जाऊ, मेडल काय, शोहरत काय, इज्जत काय. अबे लय फेमस झाल तुम्ही, हा लय फेमस झालतो ना.
अबे दिल्लीत म्हणलं इन्स्पेक्टर गोडबोलेचं नाव घेतलं की क्रिमिनल अशा कापत जाय म्हणलं, घराच्या बाहेर नाही निघता, एवढा रुतबा होता म्हणलं आपला दिल्लीत नाही. पण लेका सरकारले काय झालं आणि काय नाही, या छोट्याशा गावातल्या का पोस्टिंग करून दिली. कोणतरी लाला आहे म्हणते या गावात नाही, त्या लालाला सरकार कराले सरकारनं माई नियुक्ती केलेली आहे बा.
आपलं हो राजा, ते काय जगमोहन लाला आहे राजा, ते ते माणूस आहे राजा, त्याले सरका करायला लागते म्हणलं साहेब. ते म्हणलं पोलिसावर बी अत्याचार करते म्हणलं साहेब. आता तुम्ही आहे तर आम्हाला आशा आहे म्हणलं तुमच्याकडून, तेवढं म्हणलं लालाले सरका करा अ, आणि झालंच ना तर त्याचा एन्काउंटरच करून टाका बा.
अबे तू टेन्शन नको घेऊ ना बे. आणि इथला कायले घेऊ लागला तू, लढलं पडलं कायले करायला लागते एवढं? हा लाला का वाघ आहे का, वाघ आहे का म्हणलं लाला? पाय इन्स्पेक्टर गोडबोले आज तुला शब्द देत आहे, जोपर्यंत लालाले सरकार करत नाही किंवा जोपर्यंत लालाचा एन्काउंटर करत नाही या गावातून बदली करून घेणार नाही, लक्षात ठेव.
अरे वा वा वा, धन्यवाद साहेब, धन्यवाद. लय सतावलं म्हणलं त्या लालानं आम्हाला. हो इथं म्हणलं कोणताच इन्स्पेक्टर त्यांना टिकू दिला नाही. हो त्यानं लय इन्स्पेक्टर मारून टाकले तर.
अबे दिल्लीत इन्स्पेक्टर दबंग ना होतं ना आपलं, हे लालान भाला काय अबे असे झाले का खिशात घेऊन फिरतो मी.
रंगाले का गाडी जरा जोऱ्यान चालव म्हणलं. आणि हो एक गोष्ट लक्षात ठेवजो, जेव्हा रिपोर्ट देऊ ना आपण तेव्हा म्हणलं फक्त लालाचं नाव आलं पाहिजे, आपलं नाव नाही आलं पाहिजे का. तुला एक अंदरची गोष्ट सांगतो म्हणलं, या पोलीस स्टेशन मध्ये जे इन्स्पेक्टर आलेला आहे ना, इन्स्पेक्टर गोडबोले, ते लालाची ऐशी की तैशी करायला आलेला आहे म्हणलं. हो. अरे ती ह्या बहीण काय सांगू राहिला, खरंच का? बापरे बाप, बरं झालं का तू आधी सांगितलं नाही तर बस बाबू. अबे तुला सांगतो म्हणलं, हे बा हे लालान भाला म्हणलं आपल्या जीवाची पाहणारी लोक नव्हतले का हो, आपल्याला म्हणलं आपल्या जीवाची पाहा लागन बाबू. नाही बरोबर राहिले का तो, काय करतले का आपण का फुकटच मराचो यायच्यात नाही पाहिजो बाबा, एखादी होईल का आपल्याला लागून जायची. मी तर म्हणतो हे बा एवढा रिपोर्ट देऊ आणि हे बा आपल्या कामाचे काम ठेवायचं म्हणलं, आपल्याला काही घेणं देणं नाही बाबू. हो म्हणजे क- कसं आहे ना, दोन चार हजार रुपये हटला का जीव कमावतो का बाबा. हम्म हे काम पडलं बा आपल्याला, मस्त आपलं कामाचे काम ठेवायचं आणि आपले दोन टाइमचे मस्त सुखाची भाकर खायची. कोणाच्या फाटक्यात म्हणलं पाय घालायचा नाही, नाही तर आपला पाय तुटू शकतो बाबा. काय करता राजू गोडबोले साहेब, एखादी तरी केस पाहिजे बा, नाही तर कटावून जाते म्हणलं माणूस. अरे नमस्कार गोडबोले साहेब.
हम्म, नमस्कार नमस्कार. कोण तुम्ही?
अरे का रे बा रंगा बिल्ला, तुम्ही कसे काय इकडं? इकडं कोणतं काम काढलं म्हणलं, आता कोणतं कांड केलं का हो? सुधरा म्हणलं आता तरी. हो आता म्हणलं साहेब कडे काय बरं पाहिजा कोणतं कांड करताल का हो? अरे काय राजू साहेब, आम्ही लय सारखे माणसावर राजा, आम्ही कायले कांड करतो राजा, आमची मस्त दोन टाइमची भाकर आम्हाला भेटू राहील ना, आम्हाला काही गरज नाही साहेब. आम्ही म्हणलं एक रिपोर्ट लिहायला आलो म्हणलं. रिपोर्ट? कोणाविषयी रिपोर्ट लिहायला आले बाबा तुम्ही? तुमच्याविषयी येतात बा रिपोर्ट, आता तुम्ही कोणाविषयी आले म्हणा रिपोर्ट लिहायला? अहो ते गावातला गोट्यान त्याचे मित्र नाही का हो, ते राजा लालाच्या वावरात त्यानं आंब्याची चोरी करायला गेले ना. हो गेले ना म्हणजे केलीच चोरी, हो केलीच ना पुरा, म्हणजे ते आंब्याची आमरी खतम करून टाकली राजा. हो ना मायाची खटखट सांगा राजा, म्हणजे आठ दिवसानं पुरा उतारा होता म्हणलं आंब्याचा, निकाल नुकसान करून टाकला राजा. ते पा आता हे शब्द बदलू राहिले म्हणलं तुम्ही, चोरी झाली का व्हायची आहे ते सांगा म्हणलं आधी. हो एकदा म्हणलं एफ आर झाला आणि एफ आर का खोटा ठरला तर तुमच्यावर फिरते बरं ते, लक्षात ठेवजा. नाही नाही झालीच ना चोरी झाली म्हणलं, घ्या तुम्ही लिहून घ्या ना.
बरं, रिपोर्ट कोणाविषयी आहे तुमचा? कोणाविषयी तुम्हाला एफ आर करायची आहे म्हणलं तेवढं सांगा आणि निघा लवकर.
रिपोर्ट असा लिहायचा आहे की गोट्या गणपत लवाळे या व्यक्तीने जगमोहन लाला यांच्या शेतामध्ये बारा आंब्याचे आंबे झाडून चोरी केलेली आहे आणि ते चोरीचे आंबे मार्केटमध्ये जाऊन विकले. त्याकरिता गोट्या गणपत लवाळे याला सक्त ते सक्त शिक्षा देण्यात यावी, असा रिपोर्ट लिहायला लागते म्हणलं साहेब.
चला ठीक आहे. काय नाव तुमचं? रंगाबिल्लास ना? हा, तुमचं काम होऊन जाईल म्हणलं. हो, रिपोर्ट तुमचा एफ आर करून टाकतो मी आणि उद्या चौकशीला येतो. उद्या म्हणलं सर्वांनी रिपोर्ट वाले आणि साक्षीदार येणं सर्वांना म्हणलं हजर राहायचं आहे. कोणी जर गैरहजर राहिलं तर त्याच्यावर म्हणलं मी सक्त कारवाई करीन. हा, हे हे गोष्ट लक्षात ठेवता म्हणलं. हा.
हं, बरं बरं ठीक आहे ना साहेब, काही विषय नाही ना. अं, बरं चला आम्ही येऊ का मग आता?
हो चालते, चला या तुम्ही आता, उद्या येतो आम्ही चौकशीले. चला, अखेरकार एक तरी केस हाती आली.